नमस्कार, मी प्राध्यापक Sachin Chamle, क्रीडा संचालक म्हणून कैलासवासी रसिका महाविद्यालय देवणी या ठिकाणी मी कार्यरत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये Athletics Federation of India यांनी नवीन एज ग्रुप आणि इव्हेंट अपडेट केले आहेत त्याची माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त महिला ग्रुपसाठी आहे. चला तर हा व्हिडिओ पाहूया आणि माहिती घेऊया.
प्रथम आपण वयोगटाची माहिती घेऊया. पहिला गट आहे महिला खुला गट. दुसरा गट आहे 23 वर्षाखालील महिलांचा गट. AFI ने हा नव्याने गट आणलेला आहे. तिसरा आहे 20 वर्षाखालील महिलांचा गट. चौथा आहे 18 वर्षाखालील मुलींचा गट. पाचवा आहे 16 वर्षाखालील मुलींचा गट आणि सहावा आहे 14 वर्षाखालील मुलींचा गट. यानंतर आपण महिला व 23 वर्षाखालील महिलांचा गट यासाठी कोणते कोणते इव्हेंट आहेत याची माहिती घेऊया. ॲथलेटिक्समध्ये मुख्यतः दोन प्रकार पडतात, एक ट्रॅक तर दुसरा फील्ड. ट्रॅकमध्ये पहिला प्रकार पडतो वेगाने धावण्याची शर्यती, त्याला स्प्रिंटिंग रनिंग इव्हेंट असे म्हणतो. त्यात 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे याचा सहभाग होतो. तर दुसरा प्रकार पडतो हार्डल्स, त्याला आपण अडथळा शर्यत असे नावाने ओळखतो. त्यात 100 मीटर हार्डल्स, 400 मीटर हार्डल्स याचा सहभाग होतो. या तिसरा प्रकार पडतो रिलेचा. हा सांघिक क्रीडा प्रकार आहे. यामध्ये 4x100 metre relay, 4x400 metre relay तर 4x400 metre mix relay याचा सहभाग आहे. मिक्स रिलेमध्ये 2 पुरुष आणि 2 महिला यांचा सहभाग असतो. ट्रॅकमध्ये मुख्यतः दुसरा प्रकार पडतो मध्यम पल्ल्या शर्यती, त्याला मिडल डिस्टन्स रनिंग इव्हेंट असे आपण म्हणतो. 800 मीटर धावणे, 1500 मीटर धावणे याचा सहभाग होतो. त्यात दुसरा प्रकार पडतो स्टीपल चेस, त्यामध्ये 3000 मीटरची स्टीपल चेस स्पर्धा होते. ट्रॅकमध्ये मुख्यतः तिसरा प्रकार पडतो दीर्घ पल्ल्याच्या शर्यती, त्याला लॉंग डिस्टन्स रनिंग इव्हेंट असे म्हणतो. त्यात 5000 मीटर धावणे, 10,000 मीटर धावणे याचा सहभाग होतो. दुसरा प्रकार पडतो वॉकिंग, त्याला आपण चालणे स्पर्धा आपण ओळखतो. त्यात 20,000 मीटर ही स्पर्धा चालण्याची होते, ही ट्रॅकवरती होते आणि 20 किलोमीटरची स्पर्धा ही आउटडोर रोडवरती होते. यात तिसरा प्रकार पडतो मॅरेथॉनचा. यात हाफ मॅरेथॉन ही 21.0975 किलोमीटरची होते, तर फुल मॅरेथॉन ही 42.195 किलोमीटरची होते. यात चौथा प्रकार पडतो क्रॉस कंट्री. महिला आणि 23 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी 10 किलोमीटरची क्रॉस कंट्री स्पर्धा घेतली जाते. ॲथलेटिक्समध्ये मुख्यतः दुसरा प्रकार पडतो फील्ड. फील्डमध्ये आहेत उडीच्या बाबी, त्यामध्ये लांब उडी, उंच उडी, तिहेरी उडी आणि बांबू उडी यांचा सहभाग होतो. व दुसरा प्रकार पडतो फेकीच्या बाबी, त्यात गोळाफेक, थाळीफेक, हातोडाफेक आणि भालाफेक यांचा सहभाग होतो.
यानंतर आपण पाहणार आहोत कंबाईन इव्हेंट. ट्रॅक आणि फील्डमध्ये जे इव्हेंट येतात हे एकत्रित पद्धतीने घेतले जातात, त्याला कंबाईन इव्हेंट असे म्हणले जाते. महिला आणि 23 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी हेप्टेथलॉन हा इव्हेंट घेतला जातो. या इव्हेंटमध्ये एकूण 7 इव्हेंट असतात. ही स्पर्धा 2 दिवस चालते. पहिल्या दिवशी 100 मीटर हार्डल्स, उंचउडी, गोळाफेक आणि 200 मीटर धावणे याचा सहभाग होतो. तर दुसऱ्या दिवशी होते लांब उडी, भालाफेक आणि 800 मीटर धावणे यांचा समावेश होत असतो. यानंतर आपण 20 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी कोणते इव्हेंट आहेत याची माहिती घेऊया. मुख्यतः 2 प्रकार, ट्रॅक अँड फील्ड. ट्रॅकमध्ये वेगाने धावण्या शर्यती, त्यात 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे सहभाग होतो. तर दुसरा प्रकार आहे हार्डल्सचा, त्यात 100 मीटर हार्डल्स आणि 400 मीटर हार्डल्सचा सहभाग होतो. तिसरा प्रकार पडतो रिलेचा, हा सांघिक क्रीडा प्रकारमध्ये मोडला जातो. त्यात 4x100 metre relay, 4x400 metre relay आणि 4x400 metre mix relay यांचा सहभाग होतो. दुसरा प्रकार पडतो मध्यम पल्ल्याची शर्यती, त्यात 800 मीटर धावणे, 1500 मीटर धावणे सहभाग होतो. तर त्यात दुसरा प्रकार पडतो स्टीपल चेस. 20 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी 3000 मीटरची स्टीपल चेस स्पर्धा घेतली जाते. ट्रॅकमध्ये मुख्यतः तिसरा प्रकार पडतो दीर्घ पल्ल्याच्या शर्यती, लॉंग डिस्टन्स रनिंग इव्हेंट त्याला म्हणतो. त्यात 3000 मीटर धावणे आणि 5000 मीटर धावणे याचा सहभाग होतो. तर दुसरा प्रकार पडतो वॉकिंग, चालणे स्पर्धा, त्यात 10,000 मीटरची स्पर्धा ही ट्रॅकवरती होते, 10 किलोमीटरची स्पर्धा ही आउटडोर रोडवरती होते. तिसरा प्रकार पडतो क्रॉस कंट्रीचा. 20 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी 6 किलोमीटरची क्रॉस कंट्री स्पर्धा घेतली जाते. त्यानंतर आहे फील्ड. फील्डमध्ये पहिला प्रकार पडतो उडीच्या बाबी, त्यात लांब उडी, उंच उडी, तिहेरी उडी आणि बांबू उडी यांचा सहभाग होतो. तर फेकीच्या बाबीमध्ये गोळाफेक, थाळीफेक, हातोडाफेक आणि भालाफेक यांचा समावेश होतो. व 20 वर्षाखालील महिलांच्या गटासाठी हेप्टेथलॉन इव्हेंट घेतला जातो. या इव्हेंटमध्ये पण 7 इव्हेंट असतात आणि ही स्पर्धा 2 दिवस चालते. पहिल्या दिवशी 100 मीटर हार्डल्स, उंच उडी, गोळाफेक, 200 मीटर धावणे, तर दुसऱ्या दिवशी लांब उडी, भालाफेक आणि 800 मीटर धावणे यांचा सहभाग होतो. यानंतर आपण 18 वर्षाखालील मुलींचा गट यासाठी कोणते कोणते इव्हेंट आहे त्याची माहिती घेऊया. मुख्यतः 2 प्रकार, ट्रॅक अँड फील्ड. ट्रॅकमध्ये वेगाने धावण्या शर्यती, त्यात 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावण्याचा सहभाग होतो. तर दुसरा प्रकार पडतो हार्डल्सचा, त्यात 100 मीटर हार्डल्स, 400 मीटर हार्डल्स यांचा सहभाग होतो. तर तिसरा प्रकार आहे रिलेचा, त्यामध्ये मिडले रिले हा 18 वर्षाखालील मुलींसाठी घेतला जातो. मिडले रिलेमध्ये पहिला खेळाडू 100 मीटर, दुसरा खेळाडू 200 मीटर, तिसरा खेळाडू 300 मीटर, चौथा खेळाडू 400 मीटर अशा पद्धतीने धावतो व हा रिले या पद्धतीने खेळला जातो. दुसरा प्रकार आहे मध्यम पल्ल्याची शर्यती, त्यात 800 मीटर धावणे, 1500 मीटर धावणे यांचा सहभाग होतो. तर त्यात दुसरा प्रकार पडतो स्टीपल चेस. 18 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी 2000 मीटरची स्टीपल चेस स्पर्धा घेतली जाते.
तिसरा प्रकार पडतो दीर्घ पल्ल्या शर्यती, त्यात 3000 मीटर धावणे याचा सहभाग होतो. त्यानंतर आहे वॉकिंग स्पर्धा, चालणे स्पर्धा, ही 5000 मीटरची स्पर्धा ट्रॅकवरती घेतली जाते. त्या तिसरा प्रकार पडतो क्रॉस कंट्री. 18 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी 4 किलोमीटरची क्रॉस कंट्री स्पर्धा घेतली जाते. फील्डमध्ये मुख्यतः दोन प्रकार पडतात. पहिला आहे उडीच्या बाबी, त्यात लांब उडी, उंच उडी, तिहरी उडी, बांबू उडी समावेश होतो. तर दुसरा प्रकार फेकीच्या बाबी, त्यात गोळाफेक, थाळीफेक, हातोडाफेक आणि भालाफेक यांचा सहभाग होतो. तर 18 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी कंबाईन इव्हेंट म्हणून हेप्टॅथलॉन घेतला जातो. या इव्हेंटमध्ये पण 7 इव्हेंट असतात. ही स्पर्धा 2 दिवस चालते. त्यात पहिल्या दिवशी 100 मीटर हार्डल्स, उंच उडी, गोळाफेक, 200 मीटर धावणे, तर दुसऱ्या दिवशी लांब उडी, भालाफेक आणि 800 मीटर धावणे यांचा सहभाग होतो. यानंतर आपण 16 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी कोणते कोणते इव्हेंट आहेत याची माहिती घेऊया. मुख्यतः दोन प्रकार, ट्रॅक अँड फील्ड. ट्रॅकमध्ये पहिला प्रकार आहे वेगाने धावण्या शर्यती, त्यात 100 मीटर धावणे व 300 मीटर धावणे याचा सहभाग होतो. तर दुसरा प्रकार आहे हार्डल्स, तर 80 मीटर हार्डल्स हे 16 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी घेतले जातात. तिसरा प्रकार पडतो मिडले रिले. सेम 18 वर्षासाठी जसा घेतला तो पहिला खेळाडू 100 मीटर, दुसरा खेळाडू 200 मीटर, तिसरा खेळाडू 300 मीटर, चौथा खेळाडू 400 मीटर धावतो. या पद्धतीने हा इव्हेंट घेतला जातो. दुसरा प्रकार पडतो मध्यम पल्ल्याच्या शर्यती, त्यात 800 मीटर धावणे आणि 2000 मीटर धावणे यांचा सहभाग होतो. तिसरा प्रकार पडतो दीर्घ पल्ल्याच्या शर्यती, त्यात वॉकिंग स्पर्धा ही 3000 मीटरची स्पर्धा घेतली जाते, ही ट्रॅकवरती होते. दुसरा प्रकार पडतो क्रॉस कंट्रीचा, 16 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी 2 किलोमीटरची क्रॉस कंट्री स्पर्धा घेतली जाते. त्यानंतर आहे फील्ड. फील्डमध्ये पहिला प्रकार आहे उडीच्या बाबी, त्यात लांब उडी आणि उंच उडी यांचा सहभाग होतो. तर दुसरा प्रकार पडतो फेकीच्या बाबी, त्यात गोळाफेक, थाळीफेक आणि भालाफेक यांचा सहभाग होतो. 16 वर्षाखालील मुलींसाठी कंबाईन इव्हेंट म्हणून हेक्सॅथलॉन हा इव्हेंट घेतला जातो. या इव्हेंटमध्ये एकूण 6 इव्हेंट असतात. ही स्पर्धा 2 दिवस चालते. त्यात पहिल्या दिवशी 100 मीटर हार्डल्स, लांब उडी, गोळाफेक यांचा सहभाग होतो. तर दुसऱ्या दिवशी उंच उडी, भालाफेक आणि 800 मीटर धावणे यांचा सहभाग होतो. यानंतर आपण 14 वर्षाखालील मुलींचा गट यासाठी कोणते कोणते इव्हेंट आहे त्याची माहिती घेऊया. मुख्यतः दोन प्रकार, ट्रॅक अँड फील्ड. ट्रॅकमध्ये वेगाने धावण्या शर्यतीमध्ये 60 मीटर ही स्पर्धा घेतली जाते. तर दुसरा प्रकार पडतो मध्यम पल्ल्या शर्यती, त्यात 600 मीटर धावणे याची स्पर्धा घेतली जाते. तर फील्डमध्ये उडीच्या बाबीमध्ये लांब उडी आणि उंच उडी यांचा सहभाग होतो. तर फेकीच्या बाबीमध्ये गोळाफेक आणि बॉल थ्रो याचा सहभाग होतो. बॉल थ्रो हा इव्हेंट AFI ने फक्त भारतासाठीच हा बॉल थ्रो इव्हेंट ऍड केलेला आहे. हा भालाफेकला पूरक खेळ आहे.
14 वर्षाखालील मुलींच्या गटासाठी कंबाईन इव्हेंट म्हणून ट्रायथलॉन घेतला जातो. ही स्पर्धा एक दिवस चालते. या स्पर्धेमध्ये फक्त 3 इव्हेंट आहेत. ते आहेत 60 मीटर धावणे, लांब उडी आणि बॉल थ्रो हे इव्हेंट घेतलात. बॉल थ्रोचं मी जस्टिफिकेशन देत आहे. बॉल थ्रो हा इव्हेंट जॅव्हलिनच्या मैदानावरती घेतला जातो. तो बॉल सिंथेटिक किंवा लेदरचा असावा. त्याचे वजन 159 ग्राम असावे व त्याचा सर्कमफरन्स हा 0.23 मीटर असावा. धन्यवाद. आपणास माझे व्हिडिओ आवडले तर नक्की इतरांना शेअर करा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.